जे भाजप इतका ताकदवर Maharashtra आणि हरियाणाचा निकाल त्यांनी आपल्या खिशात टाकलेला आहे आणि बाकी राज्यांच्या ज्या निवडणुका येऊ पाहत आहेत त्या दिल्ली दिल्लीमध्ये आता आम आदमी पक्षाला तितकंसं सोपं नाही. भले त्यांनी चारी मुंड्या चित केलेल्या या वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये यापूर्वी, पण बिहारमध्ये ते भाजप आणि नितीश कुमार हे दोघे बिहारचं राज्य हे पुन्हा कायम ठेवतील असं मी छोटं राज्य आहे. केरळमध्ये त्यांना मुसंडी मारणं भाजपला फार कठीण आहे, पण त्यांचा प्रयत्न असेल. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा Mamata Banerjee यांना पुढच्या निवडणुकीच्या वेळी इतकी ती निवडणूक सोपी नसणार आहे. गोव्यामध्ये भाजपचंच सरकार आहे. काँग्रेसमधले जे काही जुने जाणते नेते होते ते सगळे भाजपमध्ये, दिगंबर कामत यांच्यासारखे कोळसा खाणीच्या भ्रष्टाचारामध्ये ज्यांच्यावर आरोप होते तेही नेते आता भाजपमध्ये आलेले आहेत. पंजाबमध्ये सुद्धा पुढच्या वेळी काही पूरक वातावरण हे राहीलच आम आदमी पक्षासाठी असं नव्हे. मग Rahul Gandhi यांच्यानंतर समजा Mamata Banerjee यांचं नाव घेतलं जात असेल तर मग उद्या आम आदमी पक्षाचे नेते सर्वे सर्वा अरविंद केजरीवाल यांचं नेतृत्व काही पुढे येण्याची शक्यता आहे की त्यांची सारी ताकद हे दिल्लीचं राज्य कायम ठेवण्यातच जाणार आहे?
मला मला एक दोन गोष्टी वाटतात त्याच्यात. पहिला मुद्दा असा आहे की राष्ट्रीय राजकारणात आता ममता बॅनर्जीचे भाऊने जसा उल्लेख केलाय तसा ममता बॅनर्जीचे अठ्ठेचाळीस खासदार सोडले तर त्यांचा राष्ट्रीय राजकारणामधला जो वावर आहे तो अतिशय कमी आहे किंवा तो प्रादेशिक पक्षापेक्षा वेगळा आहे असं आजही त्यांना त्याचं स्वरूप दिसत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की आता झारखंड मुक्ती मोर्चा असेल किंवा आता सीपीआयएम जर बघितलं, सीपीएमचं सबंध देशामध्ये किमान ऑर्गनायझेशन तरी आहे, त्यांचे लोक कमी जरी निवडून आले तरी, किंवा डीएमके स्टॅलिन हे तामिळनाडूचे मोठे नेते असले तरी राष्ट्रीय राजकारणातला त्यांचा जो सहभाग आणि प्रभाव जो आहे त्याची आपल्याला मर्यादा लक्षात येऊ शकते. किंवा आता समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव, उत्तर प्रदेशमध्ये त्यांच्या खासदारांची संख्या आणि एकूण उत्तर भारतातला त्यांचा जो राजकीय व्यवहार पाहिला तर वावर पाहिला तर तो मोठा प्रभावी आहे असं दिसतं. किंवा Maharashtra मध्ये Sharad Pawar साहेबांसारखे नेते असतील किंवा उद्धव ठाकरेंसारखे नेते असतील तर Sharad Pawar साहेबांसारख्या नेत्यांचा राष्ट्रीय राजकारणातला वावर आणि राष्ट्रीय राष्ट्रीय राजकारणामध्ये विविध राजकीय पक्षांबरोबर त्यांचा असणारा संवाद हा आत्ताच्या एकूण इंडिया आघाडीमधल्या असणाऱ्या नेत्यांमध्ये कितीतरी त्यांचा तो वावर आणि सहभाग मोठा आहे असं दिसतं. तर मला असं वाटतं की इंडिया आघाडीचा किंवा या स्वरूपाची राष्ट्रीय आघाडी लीड करणाऱ्या नेतृत्वाला देश काय विचार करतो हे इत्थंभूत माहीत असलं पाहिजे किंवा याची गरज आवश्यक आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे इंडिया आघाडीचा नेता हा कोणत्या प्रादेशिक पक्षाचा नेता आहे आणि त्या प्रादेशिक पक्षाकडे किती लोकसभेच्या जागा आहेत किंवा त्या प्रादेशिक पक्षाचं वोट शेअर त्या राज्यातला आणि बाकीच्या राज्यांमध्ये किती आहे हे कदाचित महत्वाचं असेलच, परंतु त्याच्यापेक्षा या नेत्यांना देश काय विचार करतो हे इत्थंभूत माहीत असणं आवश्यक आहे. मला स्वतःला असं वाटतं की इंडिया आघाडीमधल्या या सगळ्या पार्टनर्सकडे बघितलं किंवा या सगळ्या नेत्यांकडे बघितलं तर आपल्याला लक्षात येऊ शकतं की कोणत्या नेत्याला देश माहीत आहे असं आपल्याला म्हणता येईल, असा माणूस इंडिया आघाडीचा नेता बनू शकेल. त्यामुळे यापूर्वीच्या सेगमेंटमध्ये सुभाष भाऊंनी उल्लेख केला की Rahul Gandhi किमान मागचे दोन एकोणीसशे निवडणूक असेल, चोवीसशे निवडणूक असेल, ही त्यांच्या तेवीसशे निवडणूक असेल, चोवीसशे लोकसभा ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली. तर राजकीय पक्ष म्हणून त्याची मर्यादा आपल्या लक्षात आली असेल कदाचित, परंतु त्यांच्या यात्रेमुळे किंवा त्यांच्या एकूण राजकारणातल्या वावरामुळे बिगर राजकीय घटक जे आहेत, जे बिगर भाजपा घटक म्हणून त्यांच्या सार्वजनिक आणि वैयक्तिक आयुष्यात कार्यरत आहेत, असे घटक हे Rahul गांधींबरोबर कुठे ना कुठे पदयात्रा किंवा तत्सम स्वरूपाच्या कार्यक्रमात सहभागी होताना दिसतात. परंतु त्याच वेळेस श्री Sharad Pawar साहेबांसारखा ज्येष्ठ नेता, ज्यांच्या पक्षाची संख्या आता दहा आहे किंवा राज्याच्या बाहेर त्यांचा राजकीय पक्ष म्हणून वावर तितक्यासा नसला तरी त्यांची राष्ट्रीय राजकारणातली समज आणि राष्ट्रीय राजकारणामधल्या नेत्यांबरोबरचा संवाद या इंडिया आघाडीतल्या इतर कोणत्याही नेत्यापेक्षा जास्त आहे असं आपल्या लक्षात येऊ शकेल. त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की इंडिया आघाडीचा नेता ही राष्ट्रीय राजकारणातली समज आणि देश काय विचार करतो याची इत्थंभूत समज माहिती असणारा नेता असावा अशी सर्वसाधारण अपेक्षा असू शकते.